मित्रांनो, गुड मॉर्निंग बोला.
Good morning.
हे बघा, आरू अजून पारोशी आहे. तर आज खूप काम आहे आम्हाला. फॅनची अवस्था बघू शकता तुम्ही कसं झालं आहे, एकदम घाण, हवा नाही लागत याची, आहे ना आरू? आणि हे फुलांची पण अवस्था बघा, धूळ बसून पूर्ण पूर्ण धूळ बसली याच्यावर. तर आज आपल्याला साफ करायचं आहे मस्त. हे बघा, अजून काढलंय.
इथं पण खाली दाखव. इथं.
हे सर्व साफ करायचं आपल्याला. हे बघा, याच्यावरती खूप धूळ बसते. चला मग साफ करूया.
बायकोचं पण तरी साफ करायचं.
तो फॅन पण साफ करायचा, पण हा जास्त घाण आहे ना. पहिले चल ह्याला साफ करून घ्या, फुले हे सर्व काढूया आणि साफ करूया, ठीक आहे.
हे बघा पप्पा, जरा बघा आता सुकणार, झालं सुकणार ना कसं. हे बघा, जरा सुकायला आले. हे मम्मी कामामधून आली. हे बघा, हे पण खराब आहे. हिला पण आम्ही पुसणार. अजून आम्ही हे चाल घेतलेला. बघा, हा बघा, कोपऱ्यात लपून बघतोय. हा बघा.
अजून तू रेड वरती चिकटवलंस ना? विचारला मी टीचरला. स्टिकर.
कुठल्या ठिकाणी?
आरोहीचा प्रोजेक्ट आहे तो.
हां,
रेड वरती चिकटवलंस ना?
काय माहिती कुठला भेटला, रेड नाही.
म्हणजे तो कुठला तरी ते त्या मला फोटो पाठवला, तो रेड होता प्रोजेक्टचा.
हा, ते फोटो किती बुकचा फोटो वाटला टीचरने.
कुठे चिकटवलायस तू? अच्छा, टीचरने हेच ना ते कुठे चिकटवलायस मग?
उलट पकडले बुक.
हा बरोबर, इकडे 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 लिहायचं.
टीचरला विचारलं तो.
हां, आता भेटली तिथं, पोरांना सोडत होती ना ती. आणि ती बोलत होती की फक्त मॅथचाच रिव्हिजन आला आहे का? मंगळवारी ही आहे ना, रिव्हिजन कधी देणार मला शिकवायला?
हा बघा, आता पप्पा, आता माझ्या पप्पा आहे ना, तो साफ करणार त्याला.
मॅथचा तरी शिकव. मॅथचा पण नाही शिकवले. आता बघू, मॅथची बघू शिकवले आहे अजून.
साफ करणार म्हणजे त्याला पुन्हा मस्त करणार, स्वच्छ.
इकडे.
आता किती कलरफुल दिसतं बघ, छान. हा ना. दे. तुझं पुरणार आहे का हात?
एक खजूर मध्ये उडवलंच नाही ना?
नाही.
तुम्ही खाल्लात खजूर?
नाही का?
थोडंसं खाल्लं.
बघा, मस्त वाटतं ना कलर.
होय ग. काम करतोय?
तर मित्रांनो, आम्ही साफसफाई आणि क्रिकेट खेळून थकलो है ना?
अजून आम्हाला फॅन पण साफ करायचे.
हो, अजून फॅन साफ नाही केला. एक काम तर अजून मेन काम बाकी आहे आमचं. तोपर्यंत चाय प्यायच्या. आरोहीच्या मम्मीने चाय बनवला
अजून हा बघा.
स्पेशल चाय बनवलं ना, तर चाय पिऊया पहिला.
हा बघा, मला ट्रॉफी, पप्पाला ट्रॉफी मिळाली. हा पप्पाला ट्रॉफी मिळला है क्या पप्पा trophy?
Thank you. Wow, thank you so much.
golden Golden कलरचा ट्रॉफी मिळाला.
5 मिनिटं का अजून? हा.
चलो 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 चलो
तिला थांबव तिकडं, तिला थांबव तिकडं.
अरे अरे, इकडे या.
चलो चलो चलो
अरे, इकडे
जा बेटू, पप्पा बोलावतोय.
No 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 no.
जा. नाही समजत तिला. अरे, मस्त प्रिंट केलं आहे. काय, उठ सूट हिंडायचो.
ए, हात कापेन. जा बेटू. अरे, हाताला चाकू लागेल.
तर मस्त आहे वातावरण बाहेर पण ना.
हे घे अतुल चाय.
सुकली वाटतं फुलं.
अतुल का आना वाला है अभी.
फुलं सुकले.
अतुल बोला है मेरी मम्मी ने, अतुल मेरा पापा ने बोला है कि सोना ला, सोना ला.
गुळाची चाय मस्त अशी.
किती मस्ती करते.